हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आम्ही निघालो आहोत पंढरपूरला जायला, कारण तुम्हाला सर्वांना माहीत आहेच आपली वारी आलेली आहे. तर मी पटापट रेडी झालेली आहे. माझ्यासोबत युवाश आहे. विहान आणि विहानचे पप्पा येत नाहीत, ते घरीच आहेत. तर चला बघूया अजून आपल्यासोबत कोण कोण आहे ते. इकडे बेटा.
हाय.
अच्छा, आणि इकडं आहे. ओ काय आलं इकडे बघा एकदा. चलो, तर आता अशा प्रकारे आम्हाला बाय बाय करतील. चाललं तुम्ही पप्पा, चला ना.
बाय.
किती टाइम अजून? आवरायला मी पेशंट जवळ चाललो असतो एक.
माझी एक झोप झाली असती.
आणि इकडं
पूर्वा झोपाची तयारी ते.
तिन्ही मागचं सीट जिंकले की झोपलं तरी कोणी बघायला नको. तर त्याला अशा प्रकारे निघतो. अजून दोन माणसं आमची नेहमी लेट असतात, त्यांचं काही सांगायलाच नको. तर बाबू त्याला सांगा चला पंढरपूरला. बोल बोल चला, बोल चला,
नो नो नो.
बोल चला वारीला, वारीला. चला यायचं का?
एक मिनिट फक्त.
अच्छा, सगळी सेटिंग करून घे. नाही इकडे सगळ्यात लेट मम्मी झाला का?
हा? हो.
चल ना नऊ वाज.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, आई माऊलीचा एलकोट एलकोट,
जय मल्हार.
सदानंदाचा.
हेलकोट.
तर लोणामध्येच आहोत आम्ही आणि लगेच इकडे सुरुवात झालेली आहे
लाईट कधीच जमते शंभरदा टाकला तर मग तरी पिवळी लाईट कशी चालते? त्या दिवशी पिवळी लाईट होती तेव्हा मी शंभरदा टाकला.
शिरा खायला. पायनॅपल शिरा, हर्षदचा फेवरेट.
फोटो टाकला.
तुमचं याच्यामध्ये काही लव्ह स्टोरीचा काही आहे का किस्सा असेल तर सांगून दे लगेच.
दरवाजा खुल्ला कोणत्या तरी दार खाली डायरेक्ट
कोणाचा, माझा का?
नाही बघा. वाव, आता घेतला बरं आया तू.
सत्यनारायणासारखा प्रसाद तरी द्या हातावर.
स्टेरिंग निघतंय आता. आता काय ना फटाफट चलो.
का?
ये ये नाही तुझा पण तोंड पण भरला वाटतं.
पूर्वा बोलते मस्तपैकी तोंड मन सगळं भरलेलं आहे.
हर्षद सांगतो स्टेअरिंग निघतो आता.
चिनू तू खाल्ला? मम्मी काय घेतलं हातावर? खाऊन घे.
तर जस्ट आम्ही आलेलो आहोत तलोजावरती आणि बघू शकता तुम्ही
हं?
पोहे खायला घेतलेत.
काय केलं?
बाकी किती दुसरी प्लेट का?
पहिलीच तुझ्या तोंडात टाकता.
नाही नाही नाही, thank you.
जबरदस्त मस्त की पाऊस आणि आता आम्ही चाललेलो आहोत मस्तपैकी पहिल्याच भोगला लागलेला आहे. आणि इकडं मारा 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 मारा.
भाई तिकडून इकडे कसं हेस का दिला आणि घेरो बसली, घेर तुटला, मग घेर कशाला?
कधी करतच नाही.
मोंजिरिका आलेली आहे एक.
काय झालं अनु? काय चाललंय पाठी मग?
इकडे पप्पा झोपलेले आहेत.
अरे गप ना भाई,
पप्पा दिसतच नाही.
मान भरले माझे तर काय
काय बोलतात आग्र्यांची पावर. पप्पा उतरलं पण नाही तर सगळ्या गाड्या सोडलेले. हे इथे असे त्याच्यावर ठेव, हे मोबाईल ठेव.
किती शिव्या दिल्या बाप्पा बाई? असं मोबाईल
जात नाही ना रे.
दर दर चटणी घे.
बस काही नाही एखादी काय
चला आता परत सँडविच खाऊन घेते. जाम बोलणी ऐकली. अशा प्रकारे मस्तपैकी आम्ही मस्ती करत करत आलेलो आहोत आणि अडीच वाजलेले आहेत आणि आम्ही एका ठिकाणी जेवण्यासाठी बसलेलो आहोत. मस्त जागा भेटलेली आहे, लोकेशन खूप भारी आहे इथे. तर अशा ठिकाणी आम्ही मस्तपैकी जेवायला घरून बनवून आलेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय आम्ही जेवण सोबत आणलेलं आहे ते, आणि आपण जेवूया आणि मग पुढे निघूया. तर चला बघूया आपला आजचा दुपारचा मेनू माझी काय काय दाखवू. हम्म दुपारचा मेनू काय काय दाखव लवकर लवकर.
थांब जरा.
आमचा जेवणाचा मेनू, इकडे भाकर आहे, इकडे वाटाणा भात आहे, शिमला मिरची आहे, कारेला, पनीरची भुर्जी, मुगाची भाजी आणि पातोडी. चला
भाकर
हा?
दाखवली, जेवण करून घेऊ.
धर. तो दाखव. आम्ही जेवून घेतो ना.
पप्पा बसले असं जेवण करून आता आम्ही निघालोय मस्तपैकी.
ते जेवायला बसायला पाहिजे होतं.
जाऊ का गाडी खाली?
इथेच जेवायला यायला पाहिजे होतं. मग काय.
मका मक्का पाहिजे होतं इथं.
हम्म हे काय इकडं भेटतील या साईडला बघ ना.
हा भारी वाटत.
नको मग. मी या साईडला इकडे भेटतील मग.
हा, बघ बघ
मक्याचं काय सीन आहे माहित आहे का तुम्हाला? जाऊ दे, सांगितलं असता तर नाही सांगत.
काय? वीर धरण.
धरण आहे धरण. चला
पोरं देणार आहे.
तर आमच्या गाडीचा थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आम्ही इथे थांबलेलो आहोत. त्याच्यामुळे आता
सांगशील ना?
इकडे गॅरेजवरती बसलाय.
बस
बाबू कुठे चालला तू?
थांब, चावी लावू दे.
युवांश हा कुठे चालला तू? गावात चाललाय.
गावान.
Okay bye.
हा बस बसली. हा चल इथे तू.
चला
हा हा चला.
आता कुठे पोहोचलो आपण?
फलटण.
फळ
Continue on National Highway nine sixty-five for thirty-one kilometers.
Ma'am चलो. बघू शकता मस्त की पंढरपूरला आलोय आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतोय. मस्तपैकी विठ्ठू माऊलीचा टिलक लावलेला आहे सर्व रोडला मस्त. तर ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती जपण्याचा खूप प्रयत्न असतो आणि खूप छान वाटलं असं बघताना. बघू शकता माऊली माऊली सगळीकडे.
बघू शकता विठ्ठू माऊलीचं दर्शन. माऊली माऊली
मैदान फ्लॅश मारून तुला काय दिसणार आहे फ्लॅश?
मस्त असं तेवढंच. माऊली माऊली माऊली. अशा पद्धतीने आम्ही मस्तपैकी आता पोहोचत आहोत पंढरपुराच्या कुठल्या नाक्याजवळ होता पण काहीतरी नाका सांगितलं तिथं. चाललो कोल्याच्या चालेल.
कसा रस्ता त्यांनी आपल्याला तिशे गले गल्यांचे नेत नाही गेल्या वर्षी नाही
आणि पूर्वाला आम्ही तिथं सोडून वात्सल्य. चला
हम्म.
ते फिरते ना गोल गोल.
काय
नाही जागा उभी आहे.
नाही हो ताई, फिरतोय तो.
फिरतोय फिरतोय.
फिरत.
मूर्ती मूर्ती फिरते. मला वाटलं ते हे
मस्त वाटत ना. अरे रीलला घ्यायची ना टाकायला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. भारी सजवताना. तर अशा प्रकारे आता आम्ही पोहोचलो पंढरपूरला आणि ही आहे आमची नेहमीप्रमाणे रूम. तर आता ही आमची रूम आहे आणि मस्तपैकी आता आम्ही होतो फ्रेश आणि मग नंतर आम्ही तुम्हाला भेटतो पुन्हा एकदा. बघू शकता कशी वारकरी मंडळी सगळे. चलो चाललेलो आहोत मस्तपैकी सद्भावना भवनमध्ये. ही वारकरी मंडळाची रूम बांधलेली आहे. तर मस्तपैकी आम्ही इकडे आता बघूया आपला जेवण करून हरिनामाचा जप करूया.
तर आता इकडे मस्तपैकी हरिनामाचा जप झालेला आहे. आता आम्ही निघालोय आमच्या रूमवरती परत आराम करण्यासाठी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया परत एकदा. सकाळची पंढरपूरची वारी कशी असते ते दाखवू तुम्हाला. तर चला मग इथेच मी ब्लॉगला एंड करते. तोपर्यंत बाय.